या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
उर्मी फाउंडेशन व इन्फिनिटी एक्स या कंपनीकडून विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडथळे दूर करण्याच्या उद्देशानं राधानगरी तालुक्यातील पाच दुर्गम तसेच अतिवृष्टी प्रवण केंद्रातील सत्तावन्न शाळेतील दोन हजार तीनशे चौदा विद्यार्थ्यांना रेनकोट व खाऊ वाटप असा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. राधानगरी तालुक्यातील राधानगरी, केळोशी, धामोड, सावर्दे, दुर्नामवाड, खामकरवाडी, तळगाव इत्यादी अशा सत्तावन्न शाळेतील दोन हजार तीनशे चौदा विद्यार्थ्यांना रेनकोट व खाऊ वाटप राधानगरी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी धनंजय मेघाने, इन्फिनिटी एक्स कंपनीचे प्रतिनिधी स्वप्नील खोत, शिवतेज गायकवाड, उर्मी फाउंडेशनचे आदिनाथ दरवडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास जिल्हा समन्वयक बाबूराव पाटील, राधानगरी केंद्राचे केंद्रप्रमुख प्रकाश कानकेकर, धामोड केंद्रप्रमुख के एच टिपुकले, सावदे केंद्राचे केंद्रप्रमुख डी जी पाटील, दुर्गमानवाड केंद्राचे केंद्रप्रमुख एकनाथ कांबळे, तानाजी पाटील, बी के पाटील, खामकरवाडी शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा टिपुगडे, सावर्डे शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती कडव, तळगाव केंद्र मुख्याध्यापक पाटील, मुख्याध्यापक अशोक मोरे, आर के पाटील, सर्जेराव जाधव, अजित सुतार, संयोगिता पाटील, नीलम जाधवर, राणी लाड इत्यादी शिक्षक हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित सुतार व आभार आर के पाटील यांनी मानले.